नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्डाची परीक्षा जवळ आले, जवळपास आता खूपच कमी दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत, 2 आठवडे राहिलेले आहेत आपल्या हातामध्ये आणि या 2 आठवड्यांमध्ये आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा आहे, बरीचशी रिव्हिजन करायची आहे आणि बऱ्याच मुलांनी या परीक्षेचं थोडंसं टेन्शन घेतलेलं आहे. आता टेन्शन तर येणारच, परीक्षा आहे म्हटल्यावर, आणि ती तरी बोर्डाचीच, आणि पहिल्यांदाच आपण सर्वजण ही बोर्डाची परीक्षा द्यायला चाललेलो आहोत, त्यामुळे टेन्शन तर येणारच. परंतु हे टेन्शन किती प्रमाणात घ्यायचं याला सुद्धा काहीतरी लिमिटेशन आहेत. तर मित्रांनो, टेन्शन जास्त घ्यायचं नाही, कारण काय माहिती आहे का, बऱ्याच मुलांना टेन्शन आलंय, परंतु टेन्शन घेऊन काय होणार आहे, टेन्शन घेऊन आपला अभ्यास होणार नाही. तर आपल्याला आता एक काम करावं लागेल की जो वेळ आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे, जो वेळ आपल्याकडे बाकी आहे, त्या वेळामध्ये आपल्याला कसा जास्तीत जास्त अभ्यास करता येईल यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. तर मला काय वाटतं की टेन्शन जर आपण घेतलं, ज्यावेळेस खूप विचार करतो एखाद्या गोष्टीचा की बाबा काय होईल पेपरमध्ये, मला कसे प्रश्न येतील, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोडवू शकतो का, मला पेपर खूप अवघड जाऊ शकतो का, का सोपा जाईल, असे अनेक प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतात आणि अनेक प्रश्नांमुळं आपलं डोकं चक्रावून जातं आणि त्यामुळे खूप सारं टेन्शन येतं. तर हे टेन्शन टाळण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट एक सांगतो तुम्हाला काय करायचं. सगळ्यात पहिली गोष्ट, मित्र मैत्रिणी यांच्या संदर्भात आता अभ्यासावरती जास्त विचारपूस करू नका की बाबा एखाद्या मित्राला आपण फोन करतो, मित्रा तुझा अभ्यास किती झाला, तुझा काय अभ्यास झाला, तू किती वेळ अभ्यास करतो. मग समोरचा काय म्हणतो की मी रोज 10 तास अभ्यास करतोय आणि माझी सगळी रिव्हिजन झाले, सगळ्या प्रकरणांचा माझा फुल अभ्यास झालेला आहे. मग आपलं टेन्शन वाढतं, अरे बापरे त्याचा तर सगळा अभ्यास झालेला आहे, आता मी काय करू, माझा तर काहीच अभ्यास झाला नाही, असं आपल्याला वाटतं. परंतु मित्रांनो लक्षात घ्या की त्याचा अभ्यास किती झालाय ते त्याचं त्याला माहिती असतं. कधी कधी काही काही लोक पुढे सोडत असतात की माझा खूप सारा अभ्यास झालाय आणि ऐन टायमाला ज्यावेळेस पेपर येतात, रिझल्ट लागतो, त्यावेळेस चित्र काहीतरी वेगळी दिसतात. त्यामुळे कुणाचं ऐकायचं नाहीये, कोणाचा अभ्यास किती झालाय, कोणाचा अभ्यास काय नाही झाला याच्याशी काही घेणं देणं जास्त ठेवायचं नाहीये. अभ्यासाशी रिलेटेड थोडीफार चर्चा असेल तर ती करा, पण जास्त वेळ मित्रांसोबतची चर्चा टाळा आणि जास्तीत जास्त वेळ आपण आपल्या अभ्यासाला द्यायचा आहे, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, मोबाईलपासून थोडंसं लांब राहा. मोबाईलपासून लांब राहा. मोबाईलला जवळ केव्हा करा, ज्यावेळेस यूट्यूबवर तुम्ही गणिताच्या व्हिडिओ बघत असाल, ज्यावेळेस तुम्ही एखादा मोटिवेशनल स्पीच बघत असाल किंवा कुठल्याही एज्युकेशनल व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बघत असाल त्यावेळेसच तुम्ही आपल्या या मोबाईलचा वापर करा. शक्यतो मोबाईलवरती यूट्यूबच लावा आणि यूट्यूबवरती अभ्यासाव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याच व्हिडिओ बघू नका. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप याला जरा काही दिवसांसाठी नमस्कार करा. कारण काय होतं माहिती आहे का, हे एक व्यसन आहे. ज्यावेळेस आपण इंस्टाग्रामची एखादी रील बघतो, पहिली रील बघितल्यावर दुसरी बघावीशी वाटते, मग तिसरी पण आवडीचीच रील येते, चौथी पण आपल्या आवडीचीच रील येते. सगळ्या ज्या काही रील्स येतात त्या आपल्या आवडीच्याच येतात, आपल्याला आवडणाऱ्याच येतात. कारण काय माहिती आहे का, तसं ते अल्गोरिदम असतं इंस्टाग्रामचं, फेसबुकचं, तुम्हाला जे आवडतं तेच ते दाखवतात आणि ते दाखवल्यामुळे तुम्ही ते अजून आवडीने बघताय. त्याच्यामुळे जो वेळ आहे धडाधड वाया जातो आणि हा वेळ वाया गेल्यामुळे काय होतो, हा इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला वेळ वाया जातोय.
आणि हा वेळ वाया गेल्यामुळे मग आपल्याला वाटतं अरे बापरे, माझा खूप सारा वेळ वाया गेलेला आहे, आता मी कधी अभ्यास करू, असं आपल्याला खूप वाटतं. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जो वेळ आता आपल्याकडे उरला आहे त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. समजा तुमच्याकडे ही व्हिडिओ तुम्ही कधी बघताय, समजा तुम्ही ही व्हिडिओ बघत असताना तुमच्याकडे 2 आठवडे बाकी असेल तर 2 आठवड्याचं नियोजन करा, 1 आठवडा बाकी असेल तर 1 आठवड्याचं नियोजन करा. समजा 2 आठवडे जर तुमच्याकडे बाकी आहेत तर 2 आठवड्यांचं नियोजन करत असताना प्रत्येक विषयाला एक एक दिवस द्या, प्रत्येक विषयाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. आता एक स्ट्रॅटर्जी अशी वापरा की प्रत्येक विषयामध्ये अशा काही गोष्टी असतात बरं का, म्हणजे अशा काही गोष्टी असतात की ज्या असे काही प्रश्न असतात की असे काही कन्सेप्ट असतात की ज्या कन्सेप्टवर जवळपास 50% पेक्षा अधिक प्रश्न विचारले जातात. म्हणजे 20%च कन्सेप्ट असे असतात की ज्याच्यावरती खूप सारे प्रश्न विचारले जातात. म्हणजे जे रेग्युलरली आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न आहेत त्यावरती थोडासा भर द्या. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सराव जो आहे तेवढा जरी केला तरी तुम्ही पास व्हाल. उदाहरणार्थ भाषा विषय जे आहे त्यांचं नियोजन करत असताना एक वेगळी पद्धत वापरा आणि इतर विषयांचं नियोजन करताना वेगळी पद्धत वापरा. तुम्हाला मी सांगतो, भाषा विषयाचे 2-2 पेपर आजच्या तारखेला 2-2 ते 3-3 पेपर जरी तुम्ही नीट सोडवले, मन लावून सोडवले तरी तुम्ही भाषा विषयांमध्ये पास व्हाल. म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश 3 विषयांच्या फक्त प्रश्नपत्रिका सोडवा, 2-2 3-3, जितका जास्तीत जास्त सोडवता येईल ना तितक्या प्रश्नपत्रिका सोडवा, तुम्ही आरामात या भाषा विषयांमध्ये पास व्हाल. आता हे 3 विषय तर झाले, आता राहिलं कुठलं, गणित राहिलं, विज्ञान राहिलं आणि तुमचा समाजशास्त्र राहिला. गणितामध्ये सुद्धा मित्रांनो जर तुम्ही विचार केला, गणितामध्ये पहिला आणि दुसरा हे 2 प्रश्न खूप सोपे असतात. तुम्ही कुठल्याही मागच्या 2-3 प्रश्नपत्रिका जर का उचलल्या आणि गणितातले फक्त हे पहिले 2-3 प्रश्न जे आहेत, प्रश्न क्रमांक पहिल्यातला AB, दुसऱ्यातला AB, तेवढा जरी केला ना तरी तुम्ही आरामात पास व्हाल. आणि त्याचबरोबर गणितामध्ये बघा सोपी प्रकरणं कुठली, गणित भाग 1 मध्ये बघितलं तर संभाव्यता सोपं आहे, आलेख काढा सोपं आहे, सांख्यिकी सोपं आहे, ज्यावरती तुम्हाला 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात, खूप सोपं आहे, सोपा भाग सुद्धा आहे. म्हणजे आपल्याकडे जे काही विषय आहेत त्या विषयांमध्ये सोपा जो भाग कुठला त्याचा एक अभ्यास करणं, त्याचा अभ्यास केला तरी तुम्ही चांगल्या मार्काने पास व्हाल. भूमितीमध्ये सोपं काय आहे, भूमिती अवघड असतो, सिद्धता असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण सोपं सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये. काय काय सोपं आहे, आकृत्या सोप्या आहेत ज्या 7 मार्काला विचारले जातात, प्रमेय सोपं आहे जे 3 मार्काला विचारले जातात, इथंच तुमचे 10 मार्क झाले. ओके, याच्यामध्ये त्रिकोणमितीमधले काही प्रश्न सोपे असतात ते, किंवा एखादं प्रकरण जरी तुम्ही खूप चांगलं केलं, उदाहरणार्थ तुम्हाला निर्देशक भूमिती प्रकरणातल्या सुद्धा चढ काढा, अंतर काढा, यासारखे सोपे सोपे प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही गणित भाग 1-2 मधले मी तर म्हणतो सोडवलेली गणितं जरी बघितली, सोडवलेली गणितं जी सोडवलेली गणित असतात ना ती समजून घेतली ना तरी त्याच प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा येत राहतात. ओके, आता विज्ञानचा जर विचार केला, विज्ञान असेल किंवा तुमचा समाजशास्त्र असेल, या विषयांमध्ये काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात जे बहुपर्यायी प्रश्न असतात, रिकाम्या जागा असतात, जोड्या लावा असतात, यांसारख्या प्रश्नांची तयारी जर आपण केली चांगल्या प्रकारे तरी आपण पास होऊ. निदान 50%, समजा तुमचा 0 अभ्यास झालाय, तुम्ही 50% जरी प्रकरणांचा अभ्यास जरी नीट केला तरी तुम्हाला 60-70% मार्क मिळू शकतात. पण तो अभ्यास कसा केला पाहिजे, एकदम मन लावून केला पाहिजे. तर मला काय म्हणायचं, आजच्या तारखेला आपण टेन्शन घेऊन काय होणार नाही, टेन्शन घेऊन कुणाचं भलं झालं नाही. तर ज्या काही अडचणी आता समोर ज्या आहेत त्याच्यातून मार्ग कसा काढावा याचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो वेळ आहे तो वेळ, त्या वेळेची भेळ अजिबात करू नका. या वेळेचा चांगला फायदा करून घ्या, ही वेळ वाया घालू नका, वेळेचं नियोजन करा. ओके, आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, झोपसुद्धा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. 6 ते 7 तास झोपा आणि बाकी पूर्ण वेळ अभ्यासाला द्या, रिव्हिजनला द्या. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी मला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायच्या होत्या. व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपला एक कोर्स आपण तुमच्यासाठी बनवलाय आपल्या एका ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. हा ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली ॲपची लिंक दिली. तर मित्रांनो ॲप डाउनलोड करा आणि ॲपवरती मी तुमच्यासाठी गणित भाग 1 आणि 2चा कोर्स बनवला स्पेशल. गणिताचा जर का तुमचा काहीच अभ्यास झाला नसेल ना तर तो तेवढा कोर्स बघा, त्याच्यामध्ये गणित भाग 1 आणि 2च्या जवळपास प्रत्येक प्रकरणाच्या 2-2 3-3 व्हिडिओ मी तुमच्यासाठी स्पेशल बनवल्यात. तेवढ्या जरी व्हिडिओ बघितल्या ना तरी गणितामध्ये तुम्ही आरामात पास व्हाल. त्याचसारखे प्रश्न रिपीट रिपीट होतात. त्या कोर्समध्ये आपण काय केलं, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न आले होते ते सगळे प्रश्न त्या कोर्समध्ये टाकलेले आहेत किंवा येणाऱ्या परीक्षेला कुठले प्रश्न येऊ शकतात असे इम्पॉर्टंट प्रश्न त्या कोर्समध्ये आहेत. काही प्रमाणामध्ये नोट्ससुद्धा त्या कोर्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. तर तो कोर्स जो आहे ना तो तुम्ही परचेस करा, फक्त 499 रुपयाला आहे. तो तेवढा कोर्स परचेस केला तर तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील. म्हणजे गणिताचं एक टेन्शन जे आहे ते तुमचं दूर होऊन जाईल त्या कोर्सचा जर तुम्ही अभ्यास केला व्यवस्थित तर. तर आता लगेच तुम्ही जा प्ले स्टोअरती प्ले स्टोअरवर किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जा, क्लिक करा आणि आपला ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये जो कोर्स आहे तो परचेस करा. नक्कीच तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील. ओके मित्रांनो, तुम्हाला दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. बाय सर्वांना, धन्यवाद.